शिवसेनेनं करून दाखवलं, शिवसेना पक्षाने करून दाखवलं आणि आजच्या सत्ताधारी सरकारने चालून दाखवलं हे मतदारांना निदर्शनास आणून द्या असं uddhav thackeray म्हणाले. 7 वर्षांनंतर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होतीये. पुन्हा एकदा पालिकेवर आपला भगवा एक हाती फडकवण्यासाठी इथे आपण सर्वजण एकजुटीने जास्त जोमाने काम करा असे आदेश uddhav thackeray यांनी कार्यकर्त्यांना दिलेत. शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख, विधानसभा संघटक, महानगर प्रमुख यांनी आपापल्या प्रभागातील बूथ प्रमुख, वॉर्ड प्रमुख, उपविभाग प्रमुख यांची बैठक घेऊन तात्काळ कार्याला सुरुवात करा असे आदेश दिलेत. शिवसैनिकांनी कामाला लागा असे आदेश उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना दिलेत. मतदार यादीत फेरफार करून प्रत्येक मतमोहल्ल्यातील आणि याद्या पालथ्या घालून याची तपासणी करणं गरजेचं आहे असं देखील ते म्हणालेत. आगामी पालिका निवडणुकाच्या संदर्भात उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांची आणि कार्यकर्त्यांची बैठक घेतली. सत्ताधारी सरकारने घालवून दाखवलं हे मतदारांना निदर्शनास आणून द्या असं uddhav thackeray म्हणालेत. शाखा प्रमुखांना निवडणुकांसंदर्भात तयारीला लागण्याचे आदेश uddhav thackeray यांनी दिलेत. त्यासोबत शिवसेना पक्षाने करून दाखवलं हे मतदात्यांना दाखवून द्या असे देखील निर्देश देण्यात आलेत.